माजी आमदार वैभवजी नाईक यांनी कणकवली येथील विजय भवन येथे पत्रकार परिषद घेतली होती आणि नेहमीप्रमाणे त्यांनी आमचे श्रद्धास्थान माननीय आमदार निलेशजी राणेसाहेब आणि राणे कुटुंबावर दरवेळी ज्याप्रमाणे खालच्या दर्जाला टीका करतात त्याप्रमाणे त्यांनी टीका केली. खरं तर जनतेने तुम्हाला तुमच्या कर्तृत्वामुळे नाकारलेले आहे आणि घरी बसवलेलं आहे, त्यामुळे तुमचा पराभव तुमच्या जिवारी लागला, तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात हे आम्ही समजू शकतो. पण तुम्ही ज्या थराला जाऊन राणे कुटुंबियांची नेहमीच बदनामी करता आणि जो हा तुम्ही शो केला तो पूर्णपणे सपशेल फेल गेलेला आहे आणि एक फ्लॉप शो ठरलेला आहे. कारण तुम्ही निलेश राणे साहेबांबरोबर आरोपी सिद्धेश शिरसाटचे फोटो बघून सगळीकडे व्हायरल केले, एकनाथजी शिंदे साहेबांचे फोटोसुद्धा व्हायरल केले. अहो, सिद्धेश शिरसाट हा 365 दिवसांमधील 300 दिवस कुठल्या हॉटेलमध्ये बसायचा आणि कुठल्या बार रेस्टॉरंटमध्ये बसायचा आणि ते कुडाळ शहरामध्ये शिवसेनेच्या कुठल्या पदाधिकारी चालवतो हे तुम्ही सांगायला पाहिजे होतं. त्या बार रेस्टॉरंटचं उद्घाटनसुद्धा तुमच्या हस्ते झालं आणि ते आमच्याजवळ सर्व फोटो आहेत. हे ते फोटो आहेत की तुमच्या हस्ते त्या बार रेस्टॉरंटचं उद्घाटन झालं आणि त्यामध्ये सिद्धेश शिरसाट बसायचा. सिद्धेश शिरसाटने त्या ठिकाणी ज्यावेळी बिल द्यायचा ते रोख दिलं होतं का, जीपे केला होता का, ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी झालं होतं का, याची माहिती तुम्ही त्या शिवसेना पदाधिकाऱ्याकडनं घ्यावी. केवळ फोटोमध्ये दिसतो म्हणून तुम्ही आरोप करताय हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्याचबरोबर तुमचा कुडाळमधील एक अक्रम नावाचा कार्यकर्ता आहे, अक्रम साठी हा कार्यकर्ता हा वैभवजी नाईक यांच्यासोबत प्रत्येक ठिकाणी असतो. हे वैभवजी नाईक त्यांना स्वतः केक भरवत आहेत आणि यांची ही टोळी आहे, यांच्याही टोळीचा हा फोटो आहे. आणि तिथे या मर्डर प्रकरणामध्ये ज्यावेळी बॉडी नेण्यात आली, मी वृत्तपत्रातून वाचलं की त्या गाडीमधून जी बॉडी गेली ती इम्रान नावाच्या व्यक्तीची होती आणि हा इम्रान या साठीबरोबर ग्रुपमध्ये आहे बघा. त्याचबरोबर ताबिश नाईक नावाचा सुद्धा एक मुलगा त्याच्याबरोबर आहे. गळ्यात गळे घालून हा अक्रमसाठी त्या ठिकाणी आहे आणि या अक्रमसाठीचे वाढदिवस वैभव नाईक केक भरवून करतायत. आता ज्याची गाडी वापरली होती तो इम्रानसुद्धा शिवसेना नेते, हे बघा माजी खासदार त्यांच्या ठिकाणी अक्रम साठी बरोबर उपस्थित आहे. अरे पैसे मिळवता त्या आरोपी करून, ज्याच्यावर खुनाचे आरोप झाले, जी केस चालू आहे त्याच्यावर हे सगळे शिवसेनाचे उबाठाचे जे पदाधिकारी आहेत ते त्या ठिकाणी पैसे मिळवतात. त्यावेळी तुम्हाला तो खुनी आहे, आरोपी आहे कोण दिसत नाही का? केवळ बोलायचं म्हणून बोलायचं, आपण त्याचा फायदा घ्यायचा, पैसे मिळवताना मिळवायचे, गिराईक त्याचं करायचं. 365 दिवसात 300 दिवस तुम्ही त्या ठिकाणी तो आरोपी असताना त्याचे पैसे कसे स्वीकारले सांगायला पाहिजे होतं ना त्यांना. त्याच्या चेहऱ्यावर लिहिलं होतं का त्याने खून केला आहे, त्याने आरोप काय केलं आहे म्हणून? मग त्यावेळी पैसे मिळवताना तुम्हाला ते दिसत नाही. हे शिवसेना पदाधिकाऱ्यांनीच उबाठाच्या मिळवलेलं आहे. त्यामुळे केवळ निलेश राणे साहेबांबरोबर फोटो बघून तुम्ही जर आरोप करत असाल तर याचं उत्तर वैभवजी नाईक यांनी द्यावं. त्याच्याबरोबर हा जो ताबिश नाईक हा जो कार्यकर्ता आहे, ह्या कार्यकर्त्यावर गांजा प्रकरणामध्ये केस चालू आहे कुडाळ कोर्टामध्ये आणि केस नंबर आहे 254/2020. याने कुडाळ पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल झालेला आहे त्या तारीखला आणि त्याची केससुद्धा चालू आहे. त्याचे कागद हे बघ, त्याचे हे कागद आहे, हे बघा, कुडाळ कोर्टामध्ये गांजा विक्री. मग तुम्ही मला सांगा, अशा लोकांबरोबर या टोळीचे आका म्हणून तुम्ही काम करत आहात का? तुम्हाला याचे आका म्हणायचं का आम्ही? तुम्ही आमच्या नेत्यावर बेछूट आरोप करताय, तुम्हाला हक्क कोणी दिलाय? तुम्ही आका आका म्हणून सांगताय, मग ह्या टोळीचे आका म्हणून तुम्ही काम करताय काय? त्याचे केक खाताना तुम्हाला काहीच वाटत नाही का? त्याच्यानंतर प्रत्येक वेळी तुम्ही अशी कुठलीही प्रकरणं झाली तर सत्यविजय भिसेंचं नाव घेता, कैलासवासी बाळा वळंजूंचं नाव घेता, इतरही नावं तुम्हाला त्यावेळी आठवतात. अहो तुम्ही मला सांगा, प्रत्येक वेळी त्यांची नावं आठवता. सत्यविजय भिसेंच्या ज्यावेळी हत्या झाली होती त्यावेळी जन आंदोलनात तुम्ही सहभागी होता. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला माजी आमदार म्हणून. तुम्ही इकडे येऊन त्यांचे सत्कार करता कुडाळमध्ये. काहीतरी नैतिकता पाहिजे, काहीतरी नीतिमत्ता पाहिजे. ज्यांच्यासाठी तुम्ही हे केला, ज्यांच्या खटल्यामध्ये आरोप होते, ज्यांना अटक झाली, भले ते सुटले असतील पुराव्याअभावी, संशयित म्हणून अटक झाली असेल, पण अशा लोकांचे तुम्ही सत्कार करताय. काहीतरी नीतिमत्ता तरी बाळगा. उद्या सिद्धेश शिरसाट सुटून आला तर उद्या तुम्ही गुलाबाचे हार कशावरून घालणार नाहीत? उद्या त्याच्यावर मिरवणूक सुद्धा काढाल. अरे लोकांना हे सगळे तुमची शाळा कळलेली आहे, लोक सगळे तुम्हाला समजून गेलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही कितीही आरोप केले तरी निलेश राणेंना याचा फरक पडत नाही आणि आमच्या पक्षालाही पडत नाही. वास्तविक तुम्ही ज्या प्रकारे तुमच्याकडे लोक बघत होते त्याच्यापेक्षाही तुम्ही खूप पाठीमागे गेलात. हा सगळा तुम्ही पोरखेळ जो चालवलाय ना तो बंद करावा. केवळ राणेंवर आणि राणेंवर टीका करायची बंद करावी.
अरे मुख्यमंत्री सहायता निधीतून तुम्ही कोणाला 5-10 हजार मदत केली तर केवढी ॲड करायचा तो? राणे कुटुंबावर तुम्ही बोलता, तुम्ही टीका करता. राणे साहेबांनी अनेक लोकांचे आणि राणे कुटुंबियांनी अनेक लोकांचे ऑपरेशन्स आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून करून दिलेलं आहे. अनेक बेरोजगारांना त्यांनी तिथे कामाला ठेवलेलं आहे आपल्या कामाकडे. त्यांचे कुटुंब त्या उदरनिर्वाह त्यावर चालतो. तुम्ही आरोप राणे कुटुंबावर करता. त्या ठिकाणी त्यांनी अनेकांचा शिक्षणाचा सुद्धा खर्च केलेला आहे आणि त्यांनी वृद्धाश्रमसुद्धा चालवलेला आहे. त्यांच्यावर बोलताना त्यांचं चांगलं कार्यसुद्धा सांगायला पाहिजे. केवळ आणि केवळ वैयक्तिक वाद आहेत किंवा आमदार म्हणून टीका करायची आहे म्हणून ते राणे कुटुंबावर तुम्ही करू नका. वाळूबाबत सुद्धा वैभवजी नाईक हे बोलले. अरे वाळूबाबत तुम्ही बोलता, तुम्हाला तर वाळूबद्दल वाळूचा शब्द काढायचे सुद्धा हे नाही, कारण हा तुमचा एक पदाधिकारी आहे तुमच्यासोबत, हा केक भरवतोय तुम्हाला, याला कागद हा बघा, सावंतवाडी तहसीलदारांनी दंड केलाय विना परवाना वाळू वाहतूक प्रकरणी आणि त्याचे बॅनर कुडाळ शहरात वाढदिवसाचे तुमच्या लावले गेलेले आहेत. मग याच्यातून तुम्ही करता काय? दुसऱ्यावर आरोप करताना आपण काय करतो ते बघावं, आपले पदाधिकारी काय करतात ते बघावं. हे तुम्ही केक खाताय त्याचे. एकनाथजी शिंदे यांच्यावर सुद्धा तुम्ही आरोप केला, त्यांच्या सिद्धेश शिरसाटचे फोटो व्हायरल केले. अरे तुम्ही एकनाथजी शिंदे ज्यावेळी कुडाळमध्ये आले ना, तर हा बघा कुडाळ रेल्वे स्टेशनकडचा फोटो, हा तुम्ही स्वागताला होता एकनाथजी शिंदेच्या. कायम त्यांच्याकडे रडायचा, कायम तिकडे गुडघे टाकायचा, तेच एकनाथ शिंदे आहे ते. अरे काही कुठल्या थराला जाऊन काही आपले फोटो आहे म्हणून टीका करायची, काहीतरी तुम्हाला नाईक साहेब वाटलं पाहिजे. त्याचबरोबर निलेश राणे साहेबांची तुम्ही बदनामी करताय, त्याचं कारण काय? तर जे अभ्यासपूर्ण प्रश्न निलेश साहेबांनी विधानसभेमध्ये मांडले, एक कार्यक्षम आमदार कसा असतो हे त्यांनी संपूर्ण विधानसभेमध्ये दाखवून दिलं आणि कुडाळच्या जनतेलाही समजलं की केवळ लग्न बारसा म्हणजे म्हाळ याच्यासाठी फुकटच्या जेवणासाठी येऊन आमदारकी नसते, त्यासाठी जनतेच्या हिताचे प्रश्न मांडावे लागतात विधानसभेत आणि त्याला न्याय मिळवावा लागतो. आणि हे काम निलेशजी राणे साहेबांनी केलेलं आहे. भविष्यामध्ये निलेश राणे साहेब ह्यावेळी 8,000ने आले, पुढच्या वेळी 18,000पेक्षा जास्त मतांनी निवडून येतील. त्यामुळे तुम्ही त्यांची कितीही बदनामी केली तरी त्यांचं जे जनतेच्या मनात स्थान निर्माण झालेलं आहे ते तुम्ही कदापिही पुसून टाकू शकणार नाही.
या प्रकरणात आमदार निलेश राणे साहेबांनी वारंवार पत्रकार परिषदेत खुलासा केलेला आहे की पोलिसांनी जे या प्रकरणामध्ये दोषी असतील, जे आरोपी असतील किंवा जे पाठीशी घालत असतील त्यांच्यावर तुम्ही कडक कारवाई करा आणि वारंवार ही भूमिका त्यांनी मांडलेली आहे. सिद्धेश शिरसाट हा शिंदे शिवसेनेमध्ये कधी होता? ज्यावेळी राम मंदिरची रॅली निघाली कुडाळ शहरामधून त्यावेळी असंख्य कुडाळवासी त्यामध्ये सहभागी झाले होते. त्यामध्ये सिद्धेश शिरसाटची एंट्री त्या ठिकाणी रॅलीमध्ये होती. निलेश साहेबांचा प्रवेश भाजपातून शिवसेनेत कधी झाला हे सुद्धा जनता जाणून आहे. या प्रकरणाशी कोणताही संबंध त्यांचा नाही. केवळ केवळ बदनामीपोटी हे जे तुम्ही करताय ना ते थांबवा. हे कणकवली नाही, हे कुडाळ आहे. हे कुडाळवासीय तुमची कधी ज्यावेळी मिरवणूक काढली तेच लोक कधी तुमची दिंड काढतील हे सुद्धा तुम्हाला समजणार नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्व जे राणे साहेबांबरोबर काम करतो, प्रत्येक वेळी जर आमच्या या नेत्यांवर जर तुम्ही टीका केली तर खंबीरपणे आम्ही सगळे एकजुटीने उभे राहू आणि जशास तसं उत्तर तुम्हाला दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मग त्यावेळी तुम्ही भाजपचा मध्ये उल्लेख केला तर आमच्यामध्ये महायुतीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी हे आम्ही एकत्र आहोत. तुम्हाला जे कोण बातम्या देत आहेत ना त्या बातम्या तुम्हाला आयुष्यभर कायम चुकीच्याच दिल्यामुळे तुम्ही पराभव झाला तुमचा, तुम्ही पडलात. त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. कोणी गुटख्याचे पैसे मागितले, कोणी वाळूला 3000 मागितले, हे आता तुमच्या वल्गना बंद करा. जे कोण तुमचे सांगणारे आहेत ना तुम्हाला माहिती देणारे, ते अशीच तुम्ही माहिती ऐकल्यामुळे तुमचा पराभव झाला आणि तुम्ही पडलात. त्याच्यामुळे भविष्यात असली दुकानं बंद करा. तुम्ही सांगितलात 10 वर्षात अशा गुटखा, दारू, जुगार अड्ड्यावाल्यांना कोणताही आम्ही त्रास दिला नाही, पैसे घेतले नाही, हे नाही ते नाही. म्हणजे त्यावेळी तुमच्या वेळी धंदे हे चालू होते, हे तुम्ही अप्रत्यक्षरित्या मान्य केला. तुमचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी काय धंदे करतात काय नाही, तुमच्याशी फोनवर कॉन्टॅक्टमध्ये असतात कोणते तुम्हीच शोधा, तुमचे कॉल डिटेल्स पहा. इकडे जुगार अड्डे चालू आहेत की नाही, की पूर्वी चालू होते तुमच्या काळात किंवा काय होते ते तुम्ही बघा. माणगाव खोऱ्यात काय चालतंय ते बघा आणि तुम्ही दुसऱ्यांवर मगच आरोप करा. त्याच्यामुळे वैभवजी नाईक आमच्या जर श्रद्धास्थान निलेश राणे साहेब किंवा राणे कुटुंबावर किंवा एकनाथजी शिंदे साहेबांवर किंवा आमच्या पक्षावर जर टीका केलात तर जशास तसे उत्तर राणे साहेबांचा खंबीर कार्यकर्ते म्हणून आम्ही सर्वजण देऊ. जय महाराष्ट्र.